ही पा तुम्हाला सांगतो मी, पाटस गावामध्ये पुणे सोलापूर हवे आव्हाडनगर ही जागा आहे बरं का. नाही का, म्हणजे ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांनी इथं करू शकतो बरं का. खूप छान वातावरण आहे इथं, भरपूर असं डेव्हलप झालेलं आहे. ही आमच्या जोडीदाराचा गहू आहे. तुम्ही बघू शकता की पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे. वरच्या साईडला समजा बिल्डिंगच आहे आहे त्या, आणि इकडे सुद्धा समधीकडं बिल्डिंगच आहे तेव्हा इकडं हा रस्ता आहे पुणे सोलापूर हवे पुढीच आहे. तुम्हाला समोर दिसत असेल गाडी चाललेली आहे आता सध्या. तर थांबा मी झूम करतो म्हणजे तुम्हाला गाडी चाललेली वगैरे दिसेल. आता इथनं एखादी गाडी पास होईल मग तुम्हाला दिसेल बघा. गाडी दिसली असेल तुम्हाला आता. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की खूप छान डेव्हलप झालं इकडं आणि जागा समजी इकडं गेलेली आहे. आता थोडीफार असेल पलीकडे साईडला आहे का नाही ती पण नाही माहिती, पण असेल माझा अंदाज, तुम्ही घेऊ शकता. कारण इकडं फुल समजा सोसायटी तयार झाली ते बरं का. राहायला चांगलं वातावरण आहे इकडं. सर्व सोसायट्या सर्व सर्व नोकरदार वर्ग इकडे राहायला आहे. खूप छानपैकी पाटस म्हणलं म्हणजे नागेश्वर मंदिर आहे, खूप छान आहे, गाव सुंदर आहे. हवेला आहे अजून टच पुणे सोलापूर हवे. हे आपल्या जोडीदाराचा गहू आहे. आपण आलो होतो इकडं पाणी देण्यासाठी. पाणी चालू केलं आपण आता. वरचं एक तुकडं झालं आहे. म्हणजे कसं सांगायचं तात्पर्य एवढंच की बाबा दुसरीकडे गुंतवणूक करण्यापेक्षा एक चांगला जिथं काहीच नाही इथं गुंतवणूक करून उपयोग नाही ना. इथं सर्व सुविधा आहेत तुम्हाला. इथं गुंतवणूक केली तुम्ही एखादी बिल्डिंग जरी बांधली तरी भाड्याने जाऊ शकते ना. आता बघा इकडे किती डोल ह्याच्या पली हे ऊस दिसतो आडवा, हे आडवा आहे. नंतर ह्याच्या पलीकडे सर्व बिल्डिंगच आहेत भाड्याने, सर्व one B H K two B H K असं का जे काय असेल ते असेल, सर्व बिल्डिंगच आहेत तिकडे. आणि इकडे सुद्धा बघा हे स्थायिक लोकांनी बिल्डिंग बांधली त्या. पण इकडे समजा रोडपर्यंत समजा बिल्डिंग दिसत तुम्हाला इथं, बाकी काय दिसत नाही. आणि राहिलेलं क्षेत्र एवढंच उरले आता, कारण ही मालक ह्याच्या पलीकडे भरपूर आहे. काय असेल त्या सात सात आठ लाख रुपये गुंठा असेल इकडं.
जे माझ्यासोबत आहेत नाही का, माझे व्हिडिओ पाहतात, ज्याला गुंतवणूक करायची आहे तर त्याने गुंतवणूक इथं करू शकते. छानपैकी आहे. गुंतवणूक करायची असेल तर करू शकता. हां, वरून रोड गेला एक वरचा, तर तो रोड तामखड्यात गेला आहे. तामखडा आणि छोटंसं गाव आहे इकडं पुढे. तो रोड तामखड्याला गेला आहे. हा त्याच रोडने पुढे गेले तर सरळ हवेला पण निघते, पुणे सोलापूर हवेला. गहू आला छानपैकी निसवायला. पाणी चालू केलं आपण आता याला. ऊन लागते, काय करावं आता, उन्हाचे दिवस आहेत आता, ऊन तर लागणारच ना. सर्व इकडे तुम्हाला one B H K building दिसणार, बाकी काय दिसणार नाही. शेती मात्र एवढीच उरली आहे बाई, एवढी. ह्याच्या पलीकडे सुद्धा तुम्ही पाहू शकता, समजा बिल्डिंगच आहे त्या. चला तुम्हाला दाखवतो थोडंसं पलीकडे साईडला. बघा, झूम करतो थोडं तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा इकडे सर्व प्लॅटिंगच पडलेली आहे. ते पांढऱ्या भिंत दिसते, कंपाऊंड वॉल. तिकडे समजा बिल्डिंगच पडले, समजा गेलेली जागा आहे, काहीच नाही राहिलेलं आता. पाहू शकतो, दिसला का बिल्डिंग? पूर्ण बिल्डिंग समजी, पूर्ण बिल्डिंग पूर्ण गेलेली आहे समजी, काय नाही राहिलेलं आता इकडे. ही समजी खांबा राहून विकली गेलेली आहे. हे एवढं आमच्या मालकाचं आहे, जोडीदाराचं, ती राहिलं तेवढं. जोडीदाराचं काय एवढं राहिलं बरं का.